ए म्हातारे थांबा ग,
येंग्या भला रे चांग्या भलं. काय रे,
काय कुठली पालखी घेऊन निघालीस तू?
तुला काय करायचं? आम्ही कुठे बी जाऊ.
अगं निघालात कुठं ते विचारतोय मी.
हा शिंगोबेरूचं चांग भले.
ए बिरुवाले, मी तुला काय विचारतोय?
काय
निघालात कुठं?
आज देवाला निघाले, तू का आम्हाला दाब द्यायला लागलाय?
देवा निघालात.
हा
अरे वा, म्हणजे आज संसाराला मूठ माती देऊन तुम्ही देवाच्या मागे निघालात.
हो, देवबाप्पा निघाल्या.
मग देवानं तुम्हाला काय दिलं त्यासाठी तुम्ही देवाकडे निघालात?
देवाला काय दिलं म्हणजे कसा विचार तुझा आम्हाला?
हा
हा देवाने दिले की आम्हाला भरपूर दिले या.
वा,
पाच सहा मुलं आहे, ते नवरा आहे, अजून काय पाहिजे?
हा बर. म्हातारे, पाच सहा मुलं, नवरा, सुख देऊन सुख दे दिलं म्हणून तुम्ही देवाला बसता आणि दुःख जर दिलं तर काय करता?
अरे जर सुख जर दिलं तर देवाला जातो, दुःख जर दिलं तर आम्ही देवाला विनंती करतो, बाबा हे आमच्या मग कशाला लावले या?
म्हातारे, या पृथ्वी तलावरती या पृथ्वी तलावरती सुख मागण्याऐवजी काही भक्तांनी दुःख मागितलं देवाला.
हा
देवा आम्हाला दुःख दे, आम्हाला दुःख दे, आणि तुम्ही म्हणताय सुख दे.
हो, हा दुःख कशाला आम्हाला तुला?
बर ठीक आहे, सुख घेण्यासाठी तुम्ही देवाला काय काय घेऊन निघालात?
हा हा देवाला काय काय घेऊन देवाला येणार का?
काय ग?
हा देवाला नैवेद्य घेऊन चालले, दही दूध आहे, तूप आहे, लोणी आहे, पदार्थ आहेत वेगवेगळे.
बर म्हातारे,
देवासाठी घेत सर्व काही घेतलेलं आहे.
याच्यातलं देव काही देखील मागत नाही, याच्यातील पाण्याचा थेंब देखील देव मागत नाही. मग देव मागतो काय हे तुम्ही विसरून जाता आणि विनाकारण दिखाऊ भक्ती करण्यासाठी तुम्ही घेऊन निघालात.
आज देव काय मागत नाही आम्हाला माहिती, पण आमची श्रद्धा आहे ना.
श्रद्धा नाही ग म्हातारे, श्रद्धा पोटी अहंकार निर्माण होत असतो. अंगाला लावणी राख, डोळे झाकून करते पाप, असल्या भक्तीला का उपयोग आहे?
आपण तू आम्हाला एवढा विचार दाब देऊन विचारतोय, तू कोण आहेस?
बरोबर म्हातारे, अगदी मूळ मुद्द्याचं विचारलंस.
हा मग
या ठिकाणी मी तुम्हाला का अडवलं, तुम्हाला एवढ्या ज्ञानाच्या गोष्टी मी का सांगतो?
का कशा काय कशा काय हरवलंय?
म्हातारे, तुमचा आवडता देव कोणता ग?
काय काय आमचा आवडता देव श्रीकृष्ण.
शाबास म्हातारे, तोच श्रीकृष्ण परमात्मा तुमच्या समोर उभा आहे आणि मला तुम्ही ओळखत नाही
तुला श्रीकृष्ण व्हायचे तलप झाल्या काय?
का ग?
का तुझ्या मनात तू श्रीकृष्ण झालाय?
काय झालं काय?
लाज वाटेल कृष्ण म्हणायला.
अगं झालं काय ते सांग.
कृष्ण काय आम्ही पाहिलं नाही, आमच्या अंगा खांद्यावर मी त्याला खेळवलं.
म्हणजे कृष्ण पाहिला तुम्ही?
हा तो कृष्ण म्हणतोय, लाज वाटाय पाहिजे बघ, तो कृष्ण म्हणतोय.
म्हातारे, दोष तुझा नाही, दोष तुझा नाही, दोष माझ्या जन्मांचा आहे.
का कशाबद्दल? कसं काय?
मी सातव्या अवतारात देखील मला मला माझे भक्त मला ओळखले नाहीत. सातव्या अवतारात मी कोण होतो?
कोण होतात?
प्रभू रामचंद्र होतो.
हा
प्रभू रामचंद्र असताना माझे वडील कोण?
सांग की कोण होते आता आम्हाला माहित आहे.
हा म्हातारे, संपूर्ण जगाला माहित आहे प्रभू रामचंद्राचे वडील दशरथ, पण दशरथचा मी मुलगा नाहीच.
हम्म. काय ना
दशरथचा मुलगा नाही
मग कोणाला आहे?
म्हातारे. सातव्या अवतारात मला जन्म वेगळ्या दिला आणि दिवस मात्र वेगळे काढले. तसाच आठव्या अवतारात माझा जन्म देता वसुवदिनी देवकी, परंतु माझा सांभाळ केला मात्र नंदराजांनी राजा देव नंदराजांनी माझा सांभाळ केला.
हो
म्हातारे, मी रामाचा मुलगा म्हणून जगभर प्रसिद्ध आहे, तिन्ही खंडात प्रसिद्ध आहे, परंतु मी दशरथाचा मुलगा नाही.
आज दशरथाचा मुलगा नाही आम्हाला माहिती आहे की देव देव देवकीचा.
मग कोणाचा मुलगा मी? <laughs> अगं म्हातारे, सातव्या अवतारात आठव्या अवतारातली माहिती सांगू नकोस.
मग
सातव्या अवतारात मी प्रभू रामचंद्र होतो.
सातव्या अवतारात मी जन्मले नव्हते त्यावेळेला.
हा, सातव्या अवतारात प्रभू रामचंद्र होतो. प्रभू रामचंद्राचा बाप दशरथ, पण दशरथचा मुलगा मी नाही असं मी तुला सांगतोय.
मग तू कोणाचा आहे तू सांग की आम्हाला.
सांगतो तुला म्हातारे,
हा, तुझं गाव कोणतं, तुझा तालुका कोणता, तुला काढला कोणी, या रस्त्यावर पाठवला कोणी सांग की.
नालायक, तुझ्या तालुका कुठली काढला कोणी?
हा मग मग आता आम्हाला माहिती आहे तू तुझा बाप आई बाप कोण आहे ते.
म्हातारे, तुला एक छोटीशी कथा सांगतो.
हा सांग.
कथा म्हणजे हे सत्य कथा आहे. ज्या वेळेस दानव आणि देवांचं युद्ध झालं त्यावेळेस दानव देवांना ऐकत नव्हते, म्हणून पृथ्वी तलावरती राजा येतो होता, म्हणजे माझा वडील, जन्म देता वडील दशरथ.
हा कोण? हा
दशरथला इंद्रानं बोलून स्वर्गात घेतलं आणि दशरथला सांगितलं, दशरथ महाराज, आम्हाला काही दैत्य ऐकत नाहीत, त्यांचा बंदोबस्त तुम्ही करा.
बर,
त्यावेळेस माझ्या वडिलांचे आणि राक्षसांचं युद्ध झालं. राक्षसांना राक्षसांना दशरथांना हरवलं आणि परत माघारी पृथ्वी तलावर येत असताना मधी एक व्यक्ती भेटली.
कोण
व्यक्ती भेटली आणि तिथं तिने ते स्तुती केली, म्हणजे राजा दशरथा, देवावरचं संकट तू दूर केलास, त्याबद्दल तुझा मी ऋणी आहे, आभारी आहे. त्यावेळेस ती मूर्ती तोंड दाखवत नव्हती.
ती व्यक्ती कोण आम्हाला?
शाबास. मग तीच व्यक्ती तुला सांगतो.
हा हा
आणि ज्या वेळेस स्तुती केली त्यावेळेस राजा दशरथ म्हणजे माझा वडील त्या व्यक्तीचं तोंड पाहण्यासाठी सारखा पुढं पुढं करत होता, परंतु ती व्यक्ती म्हणत होती, राजा दशरथा, माझं तोंड पाहून नकोस, अनर्थ होईल.
हा बर
पण हट्ट काही माझ्या वडिलांनी सोडला नाही.
बरोबर.
तोंड पाहण्यासाठी गेलं म्हणजे तुमचं तोंड दाखवा मला.
कोणी
आणि ज्या वेळेस त्या व्यक्तीला तोंड दाखवलं त्यावेळेस माझा वडील दशरथ मूर्छित होऊन खाली पडला. आणि मूर्छित होऊन खाली पडत असताना ज्या पक्षानं माझ्या वडिलांना झेललं त्या पक्षाचं नाव आहे जटायू पक्ष.
पण ती व्यक्ती.
तुझं नाव सांगितलं नाही.
हा, त्या व्यक्तीचं नाव सांगतो, शनिदेव.
हा शनी
शनिदेवानं तोंड दाखवलं म्हणून माझा बाप मूर्छावून खाली पडत असताना जटायू पक्षानं वरचीवर झेलला आणि पृथ्वीला वरती अलगद सोडला. त्यावेळेस राजा दशरथाने प्रश्न केला, म्हणले माझा जीव तू वाचवलास, तुला काय हवाय? त्यावेळेस तो जटायू पक्षी काय म्हटला माहितीये?
काय म्हणला?
राजा दशरथा, मला जर द्यायचं असेल तर ज्या वेळेस तुझं पहिलं अपत्य होईल त्यावेळेस मला ते दान कर. आणि त्यावेळेस मी पहिला थोरला मुलगा झालो आणि मला दान जटायू पक्षाला दिलं. म्हणून जटायू पक्षानं सीतेमाईला पळून नेत असताना, रावणानं पळून नेत असताना जटायू पक्षानं रावणाबरोबर युद्ध केलं आणि तो गतप्राण झाला.
कोण?
दस दस राजा दशरथाची दशक्रिया विधी मी न करता माझा धाकटा भाऊ लक्ष्मण यानं केली, त्याच्यामुळं माझा बाप हा जटायू पक्ष आहे.
हे ते आम्हाला माहिती होतं.
म्हातारे
हे पुस्तकातलं सगळं वाचून सांगतोस का तू खरा कृष्ण नाही?
म्हणजे खरा खरा कृष्ण खोटा कृष्ण म्हणतोय.
हा यातही सांगतो तू खरा कृष्ण सांगतोय.
अगं हे सातव्या अवतार सांगतोय म्हणल्यानंतर मी
आम्हाला तसं पळतच नाही बाबा. तुझं तू तो कृष्ण म्हणतो नाही आहे का नाही?
मग मग काय करायचं? हा हो,
मग कृष्ण सामान बाहेर काढ तुझं.
सामान बाहेर का?
तुझं सामान कोणतं कोणतं आहे काढ?
कुठलं सामान पाहिजे तुला?
तुझं कोणतं सामान आहे?
अगं म्हातारे, मी चतुर्भुज आहे, शंख चक्र पद्म त्रिशूळ हाती, यापैकी तुला काय हवाय?
हा तुझं त्रिशूळ नको, आम्ही आंबलो त्याला. आणि महत्वाचं सामान ते सप्तसुराची बासरी आहे का?
वा, बासरी आहे आहे पण ती तुला रचणार नाही, तुझी भक्ती अपुरी पडते.
तुझी बासरी आहे?
हो,
तुझी बासरी किती बोकाची आहे?
आता काहीतरी वेळ लावू नकोस, भानगडीत पडू नकोस.
बरं हा, ते किती बोकाची सांग तेवढी.
अगं माझी बासरी दहा भोकाची आहे.
दहा बोकाची.
हा, अगं दहा एक वेळे
तुझ्या हाताची बोट किती आहेत? आणि वाजवत होतास किती बोटानं?
सात बोटाने.
मग राहिल्याची बोकं कोण दावायचं? तो कृष्ण म्हणतो दाव की
ठीक आहे, मी माझ्या मुरलीची भोकं दाखवतो, तू मोजायची.
दाव. हा दोन चार सहा सात
हे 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 बाकीचे कुठे आहे ती बघ की.
एक आणि एक वे.
तेवढं कसं लक्षात राहिलं?
मग आता तुझं हा किती दाख
बरोबर म्हातारे, ही नऊ भोकं दिसणारे आहेत, नऊ छिद्र आहेत आणि दहावं जे छिद्र आहे, भोक आहे, ते या ठिकाणी गुप्त आहे.
ते दावा कधी दिसत? ते कधी दिसत?
गुरु केल्याशिवाय ते दहावं भोक उघडत नाही.
अरे बापरे, रानात गोरामाग बाप दिसतंय बी.
गुरामाग नाही.
आता म्हटलं की
गुरु गुरु आई वडील जन्म देतात आणि संपूर्ण देहाचं सार्थक करून देत असतो, तो गुरु करून देत घेत असतो.
हा हा बर बर
तो गुरु केल्याशिवाय दहावं भोक उघडत नाही.
ए बाबा तुझी माहिती सांगा, मग ते कळत नाही तसं.
असं म्हणतेस का?
हा हा
ऐक सांगतो. नंद गोकुळी छंद लागला, नंद गोकुळी छंद लागला, मला राजा गवळी कुणी आम्ही म्हणे राधा कृष्णाचा, कुणी आम्ही म्हणे राधा कृष्णाचा.